नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्टार प्रवाह वाहिनीवरील हल्दी रुसली कुंकू हसला या मालिकेतील समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर यांचा फोटोशूट सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर स्टार प्रवाहावरील गणेश उत्सवात पारंपरिक लुकमध्ये झळकलेले आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका हळद रुसली कुंकू हसलं प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान मिळत आहे. या मालिकेतील समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर अलीकडे स्टार प्रवाह गणेश उत्सव सोहळ्यात सहभागी झालेले आहे. लाल साडीत झळकलेल्या समृद्धीचा सोज्वळ आणि आकर्षक अंदाज चाहत्यांना भुरळ घालत आहे. नाजूक दागिन्यांनी सजलेली समृद्धीचे व्यक्तिमत्व आणखी खुलून दिसत होते. पिवळ्या कुर्त्यात स्टायलिश अंदाजात दिसलेला अभिषेक रहाळकरचा आत्मविश्वास प्रेक्षकांना भावलाय. दोघांचा एकत्रित पारंपरिक लूक गणेशोत्सव सोहळ्यात खास रंग आणणारा ठरणार आहे. समृद्धी आणि अभिषेक यांची ऑफस्क्रीन केमिस्ट्रीसुद्धा प्रेक्षकांना तितकीच भावली आहे. या पारंपरिक झलकमुळे हल्दी रुसली कुंकू हसलं मालिकेबद्दल प्रेक्षकांची उत्सुकता आणखी वाढलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये हळद रुसली कुंकू हसला या मालिकेमधली समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर यांचा फोटोशूट सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हळद रुसली कुंकू हसला हा मालिका आता आपल्याला पाहायला तर मिळत आहे आणि या मालिकेमधली ॲक्ट्रेस आहे आपली ॲक्ट्रेस समृद्धी आणि रहाळकर. हे दोघांचा सध्या गणेश उत्सवानिमित्ताने फोटोशूट चाललेला आहे आणि त्या निमित्ताने गणेश उत्सव साजरा चाललेला आहे स्टार प्रवाहावर.